मंडळी, आज आपण अशा ठिकाणाला भेट देणार आहोत की जे ठिकाण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. असं जर मलासुद्धा कोणी आधी सांगितलं असतं तर मी त्यावर विश्वासच ठेवला नसता. नमस्कार मंडळी, मी Kadambari आणि परमाबोली या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आपण आज अशा ठिकाणाला भेट देणार आहोत की आपल्या महाराष्ट्रातलं हे ठिकाण अगदी मालदीव आणि मॉरिशस यांनासुद्धा टक्कर देऊ शकतं बरं का. आणि ते म्हणजे sindhudurg जिल्ह्यातील मालवणमध्ये असणारे एक हिडन जेम. हे हिडन जेम आहे मालवणपासून अगदी दहा किलोमीटरच्या अंतरावर आणि त्याचं नाव पाणखोल जुवा. जुवा म्हणजे बेट. आश्चर्य वाटलं ना? बेट आणि तेही हिडन, तेही मालवणमध्ये. हो, मालवणमध्ये जेमतेम दहा किलोमीटरच्या अंतरावरून हडी या गावामध्ये आपल्याला जावे लागते आणि हडीमधून पाणखोल जुवा येथे जाण्यासाठी होडीने जावे लागते. पाणखोल जुवा हे असे ठिकाण आहे जिथे प्रदूषणाचा लवलेशही नाही आणि याचं कारण म्हणजे इथे कोणतीही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जात नाही आणि ए सीची तर इथे गरजच नाही, कारण निसर्गाचा ए सी अगदी चोवीस तास इथे सढळ हाताने थंडगार आणि स्वच्छ हवा पुरवत असतो. आम्ही सुद्धा आमची टू व्हीलर हडी येथे लावली आणि आपण जसं बस स्टॉपवर किंवा रेल्वे स्टेशनवर बस किंवा लोकलची वाट बघत असतो, अगदी तसेच आम्ही होडीच्या पुढच्या फेरीची वाट बघत उभे होतो. तिथेच आम्हाला दोन शाळकरी मुले देखील भेटली, जे जुव्यावर राहतात आणि रोज होडीने शाळेला ये जा करतात. आम्हाला चौघांनाही तिथे उभे असलेले पाहून मिठबावकर काकांनी लगेच आपली होडी काढली आणि आम्हाला घेऊन जाण्यासाठी त्यांनी पुढची फेरी लावली.
हां.
मध्ये गोडं पाणी आहे.
म्हणजे आता आपण हे चाललोय ते हे खारं आहे.
हे खारं आहे. पावसात फक्त चार महिने गोड असतं पावसामध्ये.
अच्छा. आणि आतमध्ये गावात गोड पाणी आहे.
हां, विहिरीला गोडं पाणी असतं.
अच्छा.
आणि आता इथून पाईपलाईन टाकलेली आहे पाण्याचं पिण्यासाठी, ते पाणी चांगलं आहे.
अच्छा.
हो.
मग तुम्ही रोज असं बोटनेच येऊन जाऊन करता?
हां, हे काय मुलं आता शाळेतून आले
आणि घरी सामान वगैरे न्यायचं असेल तर बोटनेच नेता?
होडीने. <laughs>
असं लांब नाही ना वाटत, वेगळं काय वाटत नाही ना तुम्हाला?
नाही ना, आता काही सवय झाली ना, त्याच्यावर नवीन जर कोणाला त्याला जरा अवघड होतं.
हां.
ते एक दोन दिवस त्याला बरं वाटतं, मग म्हणणार नको जाऊया.
<chuckles>
असं आहे. कसं इथे उतरून परत वरती चालत जावं लागतं, सगळ्यांकडेच काही गाड्या बिड्या नाही.
हां. नसतात, बरोबर आहे. आणि किती पर्यटक येतात साधारण?
पर्यटक चालूच असतात. हो.
चालूच असतात वर्षभर?
आता दिवाळीत आलेले बरेच. दिवाळी हे रूम आहेत ना.
दिवाळीत बरेच होते. आतमध्ये गावात पण रूम आहेत?
हो,
म्हणजे तिथे पण अ, भाड्याने वगैरे देतात, राहण्याची सोय, जेवणाची सोय सगळं आहे.
राहण्याची सोय हो सोय हो, जेवण बिवण काय तिघांचे आहे. राजू शेट्टी, ओमकार गोलतकर, संतोष मिडगावकर, तिघांचे.
अच्छा. आणि गावात किती घरं आहेत साधारण?
पस्तीस घरं आहेत.
पस्तीस घरं आहेत.
जास्त लोक मुंबईला असतात, थोडीशी तेच प्रत्येकाच्या घरात कोण दोन म्हणा, कुठल्या घरात चार घर, चार म्हणा, पाच म्हणा अशी.
हां. इथे राहून आई वडील, आजी आजोबा वगैरे आणि मुलं शिकायला तिथे. हां.
आणि शाळेतली मुलं आहेत.
तुम्हाला इथंच करमत असेल ना झाडांमध्ये?
<laughs> थंड वाटतं तिकडे.
थंड वाटतं.
इथलं उत्पन्न काय आहे गावातलं मग?
ते मच्छीमारी, ताडीमाडी, शेती आहे, झाडू, नारळ, सुपारी असं विकून हे करतात.
आणि मग बाजारपेठ?
malvan किंवा आचरा दोन्ही सेम पडतं.
अच्छा.
जास्त करून मुंबईलाच लोक आहेत, फक्त कार्यक्रमाला येतात गणपती आणि मेमध्ये.
हां, बरोबर.
प्रत्येक घरातला एक एक असा नोकरीसाठी आहे, म्हणजे तेवढा व्हायचा आधार झाला ना इथल्या लोकांना.
नोकरी.
साधारण ते किती किलोमीटरचं आहे पूर्ण?
तरी नाही म्हटलं दीडशे एकर होते जागा, एकर होती, ती तुटून जरा कमी झाली.
दीड एकशे एकर जागा.
आणि हे एकच गाव इथे असं आहे चारी बाजूने बंड चार घर आहेत फक्त.
त्याच्या मागे एक बेट आहे बंडा म्हणून, चारच घरं आहेत पेडणेकर. हां, फक्त पेडणेकरच आहेत
तरी पण ते तिकडे राहतात.
तिकडे जातात. उत्पन्न आहे ना, माड बीड, माडाची झाडं बिडं स्वतःची आहेत, शेती बीती आहे.
हां हां, त्यांचं स्वतःच आहे.
तिकडे खोतजुवा म्हणून आहे, तिकडे सर्व खोत राहतात. कालावल ब्रिज आहे ना त्याच्या समोर आहे, सर्व खोतच आहेत ते.
हां, ते पण असंच आहे, चारी बाजूने पाण्याने वाट.
हां, तसं सेम.
बस.
तिकडे तोंडवळी बीच आहे मध्ये बघ, त्याच्या मागे समुद्र आहे, संगम आहे.
तिकडून नाही का बोट इकडे यायला?
ना तिकडून म्हणजे डायरेक्ट गाडी जाते ना, तो टॉवर आहे बघा, तिकडून सरळ इकडे गाडी जाते तोंडवळीला, तोंडवळी बीच.
नाही म्हणजे तोंडवलीवरून इकडे यायचं असेल तर?
हां, होडी केली तरी सोडतात, तिकडून होडी करायची डायरेक्ट, मग इथे सोडणार.
सोडतात.
मग इकडं जाण्यासाठी म्हणजे हा एकच मार्ग म्हणजे प्रॉपर.
हेच मार्ग एकच. हां, काय दिवस ते फेरी बोट होते.
हा, आणि बाकीचे मग तिकडं प्रायव्हेट होडी करून फेरी बोटवर.
किती आहे फेरी बोट? त्यांना सांगितलं येऊ सर, येऊ बोट आहे. ओमकार गोलतकर,
तुमचं नाव काय काका?
गुरुनाथ मिठबावकर.
मिठबावकर.
मिड बावकर.
मिठबाव
ओके, तुम्ही पण ते मिठबावकर बीच.
मिठबावचेच आम्ही, आम्ही जवी एकच बाहेर.
हा, मिठबावचेच तुम्ही.
ते कोण आजे पणजे आले राहिले राहिले झाले झाले.
हा, म्हणजे जास्त करून अं, म्हणजे ह्या बेटावर मिठबावकर जास्त आहेत.
मिठबावकर आणि गोलतकर
गोलतकर.
काकांसोबत होडीमध्ये आम्ही खूप गप्पा मारल्या. पाणखोल जुवाची सर्व माहिती सांगितल्यानंतर अगदी प्रत्येकी दहा रुपये घेऊन काकांनी आम्हाला जुव्यावर सोडले आणि सोबतच जेवणाची व्यवस्था करायची असल्यास त्यांना कळवावे असे सांगितले. पाणखोल जुवा येथे काही प्रमाणात पर्यटन सुरू झाल्याने आपल्या जेवणाची सोय अगदी सहज होते. कोणत्याही घरात जुव्यावर गेल्यावर आपण व्हेज किंवा नॉनव्हेज अशी ऑर्डर देऊ शकतो.
जुव्यावर गेल्यावर आपल्याला दूरवर नजर जाईल तिथपर्यंत फक्त आणि फक्त झाडेच दिसतात. डोळ्यांमध्ये न सामावणारा हा निसर्ग पाहून आपला थकवा, आपले ऑफिसची घरकामाची दगदग हे सर्व कुठल्या कुठे निघून गेलेले असते. आम्ही सुद्धा अगदी निवांतपणे जुव्यावरच्या पायवाटेने संपूर्ण गावाचा फेरफटका मारला. इथे प्रत्येक घरासमोर सुपारी, काजू असा कोकणी मेवा वाळत घातलेला दिसतो. हा समोर वाडा दिसतोय का? मिठबावकर यांचा हा वाडा. न जाणे कित्येक उन्हाळे पावसाळे झेलत आजही तग धरून या बेटावरती तो दिमाखात उभा आहे. आणि हे बघा, समोर किती सुपाऱ्या वाळत घातल्या आहेत. आम्ही सुद्धा काकूंकडून त्यातल्या काही सुपाऱ्या घेतल्या. त्यांच्याशी गप्पा मारून गावाची पुढची सफर करण्यासाठी चालू लागलो. या बेटावरती गाई, म्हशी असे पाळीव प्राणी आहेत आणि इथे लोक शेतीही करतात. मुख्य म्हणजे समुद्रात असूनही बेटावरचे पाणी खारट नाही, तर ते चक्क आपण जे पितो ते गोडे पाणी आहे. संपूर्ण गाव फिरत फिरत आम्ही पोचलो गावच्या शाळेमध्ये. ही अशी शाळा असेल तर शाळेत यायला कोण बरे नको म्हणेल. शाळेमध्ये वर्गात बसल्यावर अगदी आपल्या नजरेसमोर अथांग समुद्राला जाऊन मिळणारी ही भली मोठी खाडी दिसते. आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट, पाण्याचा खळखळाट आणि वाऱ्याचा मंजूळ स्वर, इतकं प्रसन्न वातावरण आणि त्यामध्ये भरणारी ही शाळा. जुव्यावरची ही शाळा चौथीपर्यंत आहे. खरं तर हे सारं आपण एखाद्या पिक्चरमध्ये पाहतो किंवा पुस्तकामध्ये वाचतो, परंतु या गोष्टी आजही अस्तित्वात आहे आणि हे पाहायला मात्र आपल्याला जुव्यावर जावे लागते. पाणखोल जुवा येथे पर्यटकांना राहण्यासाठी होमस्टेची व्यवस्था आहे आणि याआधी सांगितल्याप्रमाणे व्हेज नॉनव्हेज या प्रकारचं घरगुती जेवणही इथे मिळतं. आणि ही सारी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. tondavali, talashil इथे जर तुम्ही रिसॉर्ट बुक केले असेल तर रिसॉर्टवरून सुद्धा प्रायव्हेट बोट करून आपण पाणखोल जुव्याला येऊ शकतो. आणि तुम्ही जर हडीमार्गे येणार असाल तर याआधी सांगितल्याप्रमाणे हडीमध्ये गाडी लावून प्रत्येकी दहा किंवा वीस रुपये असे काकांना देऊन आपण जुव्यावरती येऊ शकतो. जुव्यावर सगळीकडे नारळ, सुपारी, कोफळी यांची झाडे आहेत आणि मालवणच्या मुख्य बाजारपेठेत या साऱ्या वस्तू पोहोचवण्यासाठी जुव्याकडे एक व्यापाराचे महत्त्वाचे केंद्र म्हणून पाहिले जाते. जुव्यावर वाडोळेश्वराचे मंदिरही आहे. पाणखोल जुव्याचा आजूबाजूचा परिसर फिरायचा असल्यास आपण प्रायव्हेट बोटने फिरूही शकतो, जिथे आपल्याला पाणखोल जुवा व्यतिरिक्त जुवा खोत आणि बंडाचे खोत ही बेटेही पाहायला मिळतात. इथे अशा प्रकारची एकूण आठ बेटे आहेत आणि पाणखोल जुवा हे त्यातले सर्वात मोठे बेट आहे, ज्याचे क्षेत्रफळ सुमारे सोळा हेक्टर इतके आहे.
तोंडवली येथे कालावल नदी समुद्राला मिळते, त्यामुळे ही खाडी तयार झाली आहे आणि वर्षानुवर्षे रेती, गाळ, वाळू साठल्याने या सर्व बेटांची निर्मिती झाली आहे. पाणखोल जुव्यावर सध्या साधारण दोनशे ते तीनशे जणांची वस्ती आहे आणि हे छोटे गावच या संपूर्ण बेटावर वसले आहे. तर मंडळी, अगदी मुक्त हस्ते प्रसन्नतेची उधळण करणारा निसर्ग अनुभवायचा असेल तर एकदा तरी वेळ काढून पाणखोल जुव्याला नक्की या. आणि हो, इथला निसर्ग जसा आपण अनुभवतोय त्याची शाश्वत देवाण जर आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला करायची असेल तर हा निसर्ग जपणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. मालवणला फिरायला गेल्यानंतर तुम्ही सुद्धा पाणखोल जुव्यावर गेला आहात का? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला हे नक्की सांगा. आणि जर पाणखोल जुव्याला जायचं तुमचं राहून गेलं असेल तर पुढच्या मालवण ट्रिपमध्ये पाणखोल जुव्याला आवर्जून भेट द्या.